आज बिदाल गटाचा परिवर्तन संवाद मेळावा बिजवडीत पार पडला. असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. अगदी तुम्ही पवार साहेबांकडे तुतारीची पण चिन्हाची मागणी केली, काय सांगता?
आज बिदाल जिल्हा परिषद गटातील सगळ्या गावातले सगळे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या या बिदाल गटातील आज सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाच्या जोरावरती मला माहिती आहे येणार इलेक्शन हे मी लढणार पण आहे आणि जिंकणार पण आहे. या इलेक्शन प्रक्रियेमध्ये जिंकण्याच्या दृष्टीनं, लढण्याच्या दृष्टीनं सगळ्यात मोठा फॅक्टर ठरणार आहे आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाचं चिन्ह जे तुतारी चिन्ह आहे. या संदर्भामध्ये मी पक्षाचा अधिकृत फॉर्म भरला आहे. आदरणीय पवार साहेबांना 3-4 वेळा सगळ्या माण खटाव तालुक्यातल्या कार्यकर्त्यांशी भेटून मला उमेदवारी द्यावी आणि मी सक्षमपणे कसं लढू शकतो आणि कसा जिंकू शकतो याचा पूर्ण आढावा दिलेला आहे. आणि आदरणीय पवार साहेबांकडे सगळा आढावा आहे, त्यांचं स्वतःचं सर्वे या मतदारसंघाची खडानखडा त्यांना माहिती आहे. त्यांच्या मनामध्ये या मतदारसंघामध्ये परिवर्तन व्हावी भावना आहे. त्यामुळे मला माहिती आहे की एक जिंकणारा उमेदवार तरुण चेहरा या सगळ्याचे निकष ठेवून, किंबहुना मागच्या कालखंडामध्ये त्यांनी एवढा वेळ थांबा, पुढच्या वेळी आम्ही तुमचा विचार करून जे काही सांगितलं होतं या सगळ्याचा विचार करून पवारसाहेब मला नक्की उमेदवारी देतील आणि तुतारीच्या चिन्हावरती मी नक्की विजय होईल आणि माझ्या या सगळ्या जमलेल्या कार्यकर्त्यांच्या अंगावरती नक्की गुलाल पडेल असं मला.
आज या गटात मेळावा होत असताना पाणी प्रश्नाचा मुद्दा कार्यकर्त्यांनी तुमच्या पुढे मांडला की उत्तर मानमधली गावं अजूनही पाणी पोचलं नाही. अगदी तोंडल्यापासून मुही असेल, कारकेलपर्यंत पाणी प्रश्नाची अनेकदा इथं चर्चा झाली. तुमचं काय विजन असणार आहे या संदर्भात?
100% आपण बघताय या लोकप्रतिनिधी या पाण्याच्या प्रश्नावर सगळे इलेक्शन लढले आल्यापासून. पण आज सुद्धा आपण बघतोय हा जो सगळा भाग आहे, 32 गावं आहेत ही उत्तर मानमधली, ही सगळी गावं पाण्यापासून वंचित आहेत. या गावातल्या लोकांना नेहमीच स्वप्न दाखवायचं काम केलं जातं. आता इलेक्शन आलं, आता बघा आचारसंहिता लागायच्या आधी 4-8 दिवसात आणखी काही नाटक केलं जाईल. नाटकं करायची आणि मतं घ्यायची याच्याशिवाय काही केलं नाही. तुम्ही म्हणाल की अनिल देसाई तुमचं काय विचार आहे? आता प्रश्न तुम्ही विचारला, आपल्याला आठवत असेल मी 2003 सालामध्ये जो असाच भाग आहे उत्तर मान जसं आहे तसं मान तालुक्यातले 16 गाव होते जे पाण्यापासून पूर्ण वंचित आणि साधारण समुद्र सपाटीपासून फार उंचावर असणारा जो भाग होता की जो या बिजवडीपेक्षा उंच असणारा भाग आहे, जो विरळीपूर आहे, माझं वरकुटे मलवडी गाव आहे. या गावातल्या 16 गावातल्या लोकांनी मी 16 दिवस रस्त्यावरती घेऊन बसले. शेवटी सरकार हे कुठले असू ते गेंड्याच्या कातडीचं असतं. आईसुद्धा रडल्याशिवाय पाजत नाही. आत्ताचे लोकप्रतिनिधी सरकारचं गोडवं गायच्या दृष्टीनं काम करत आहेत. ते फक्त सरकार कसं चांगलं आहे, पंतप्रधान काय करणार आहे, पंतप्रधान येणार आहेत, आणखी कोण येणार आहे, एवढं लोकांना दिशाभूल करतायत. आणि पाण्याचं फक्त बोगस भूमिपूजन करायचं, पूजन करायचं ही भूमिका त्यांची आहे. अनिल देसाईला माहिती आहे की या भागाला पाणी आल्याशिवाय या भागातल्या लोकांचं कल्याण होऊ शकत नाही.
आणि मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. पाणी उचलून वर टाकलं पाहिजे. जे वरच्या भागामध्ये आता जे पाणी आलं आहे, हे पाणी उचलून वरच्या भागामध्ये टाकून वारुगडापासून वरच्या भागात ग्रॅव्हिटीनं पाणी जर दिलं तरची लोकं खुश होतात. जी पहिली योजना होती की जाधववाडीच्या तळात पाणी सोडायचं, तिथनं पुढं ग्रॅव्हिटीनं हे पाणी पूर्ण कारकेलपर्यंत परिसरात न्यायचं, ती पाण्याची योजना करण्यासाठी अनिल देसाई कटिबद्ध राहील. त्यासाठी जे जे करायला पाहिजे ते प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. खोटं आश्वासन दाखवणार नाही, खोटं चित्र, आभासी चित्र लोकांसमोर उभा करणार नाही. आत्ताचं जे काही चित्र आहे हे सगळं आभासी चित्र आहे, त्यातलं वास्तव काय नाही. हे मतदानासाठी लाडकी बहिणीसारखाही मतदारसंघातला 32 गावातला लाडका भाऊ, पाण्याचा लाडका भाऊ, यासाठी काही काही जे आश्वासन द्यायचे ते चालू आहे. खरं यातलं काही नाही.
अनेकदा ते म्हणले की मी विधानसभा लढवणार नाही, उत्तर मानमधल्या बांधावर पाणी पोचल्याशिवाय शेतकऱ्यांचा इथं कारखाना होईल असं त्यांनी आश्वासन दिलेत. याबद्दल काय तुमचं?
नाही, जे बोलले ते आता त्यांनी पाळावं आणि जर त्यांनी नाही पाळलं तर यावेळी जनता त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. यावेळी परिवर्तनाची फार मोठी लाट आहे. आपण बघताय या मानपत्र विधानसभा मतदारसंघात गावागावात त्यांच्याबद्दल अत्यंत निगेटिव्ह लाट आहे. लोकांच्या मनामध्ये फार रोष आहे. तुम्ही पण यूट्यूबर चॅनलवाले जे आहेत ते वेगवेगळ्या बाईट घेत आहेत. तुम्ही बघितलं असेल पहिल्यांदा 15 वर्षामध्ये महिला त्वेषानं बोलत आहेत, महिला सांगतायत की आमच्या नवऱ्यांचं वाटोळं झालं. एखादी महिला भगिनी बोलते माझं स्वतःचं काही मला उद्योगधंदा नाही. एखादी भगिनी बोलते माझ्या तरुणाचं, माझ्या मुलाचं वाटोळं केलं. एखादा बांधव बोलतोय की माझ्या मेलेल्या भावाच्या नाव पैसे काढले. इतकी वाईट सतोबाचा पुजारीसुद्धा वाईट पद्धतीने बोलतोय. एक लक्षात ठेवूया, सतोबाला मला आठवतं आम्ही काँग्रेसमध्ये होतो, मी कुकडवाड गट लढला आणि त्यांनी आंधळी गट लढला. त्यावेळी आम्ही पृथ्वीराज चव्हाण साहेब आले होते मलवडीत सभेत आणि त्यावेळी त्यांनी शपथ घेतलं होतं की बाबा जर सतोबाला रस्ता नाही झाला तर मी आयुष्यात कुठले इलेक्शन लढणार नाही. हे आमच्यासमोर सांगितलं. आम्ही सगळे एकत्र काँग्रेस होतो. आज आता त्या सतोबाचा पुजारी येऊन सतोबाच्या रूपाने बोलला आहे. ज्यांनी सतोबाला फसवलं त्याला आता सतोबा माफ करणार नाही. सतोबा नक्की त्यांना त्यांची जागा दाखवेल. यावेळी परिवर्तन अटळ आहे. काही जर झालं तर परिवर्तन अटळ आहे. या परिवर्तनाच्या अटळ परिवर्तनाचा फायदा नक्की जनता आम्हा सगळ्यांना करेल.
तुम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात अनेक मोठं जाळं उभं केलं. अगदी पतसंस्था किंवा अनेक अण्णासाहेब महामंडळ याच्या माध्यमातून तरुणांना रोजगार देण्याचं काम केलं, त्याबद्दल काय सांगचाल?
आत्तासुद्धा तुम्ही माझ्यानंतर इथं बाईट घ्या. 56 लाभार्थी इथं मला भेटले, त्यांनी मला 86 लाभार्थी, सॉरी माझा आकडा चुकला, 86 लाभार्थी असे आहेत की त्यांचे संसार उभा करायचं काम नाही. नुसतं अण्णासाहेब पाटील नाही, जे मागासवर्गीय वसंतराव नाईक भटके विमुक्त महामंडळ आहे त्याच्या समजा वसंतराव नाईकमधनं NT समाज, धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, त्यांना मग फायदा मिळतो. जे OBC महामंडळ आहे त्यातले OBC महामंडळाचे आहेत, जे इतर समाजातले मागासवर्गीय त्यांना लोकशाही अण्णा भोसले महामंडळ आहे. या सगळ्या महामंडळाच्या योजना जिल्हा बँकेत आम्ही राबवतो आणि हजारो तरुणांच्या हाताला काम आणि डोक्याला चांगला विचार द्यायचं आम्ही काम करतो.
आणि मी हे प्रामाणिकपणे आयुष्याच्या शेवटपर्यंत करत राहणार.
आज हा मेळावा पार पडत असताना तुमच्या मेळाव्यामध्ये अगदी सर्वसामान्य कार्यकर्ते होते, ज्याच्यामध्ये राजकीय गावगावचे पुढारी कमी होते, मात्र सर्वसामान्य माणसं तुमच्यासोबत आहेत, काय सांगता?
100% गोरगरीब जनता यावेळी माझ्याबरोबर आहे. मला खात्री आहे, यावेळी माण खटाव तालुक्यातल्या 95% गावांमध्ये मी जाऊन आलो आणि गरीब माणसाच्या चेहऱ्यावर मला विश्वास असतो. गरीब माणूस मला सांगतो की अनिल देसाई तुम्ही उभं राहिलं पाहिजे आणि मला यावेळी गरीब माणूसच जिंकवणार आहे. गोरगरीब माणसांच्या विश्वासावरती, त्यांच्या चेहऱ्यातल्या आशीर्वादावरती मी इलेक्शन लढतोय आणि जिंकणार पण आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे या सर्वसामान्य माणसांच्या जोरावरती या माण खटाव तालुक्यात परिवर्तन होईल आणि मी आमदार झालो. नमस्कार.